हे चला चला रे गड्यांनो.
1, 2, 3.
हे चला चला रे गड्यांनो, चला रे शिवरायांची आन. चला चला रे गड्यांनो, चला रे शिवरायांची आन. विचार ठेवा ध्यानी, त्यांचा राष्ट्र बनवू महान. विचार ठेवा ध्यानी, त्यांचा राष्ट्र बनवू महान. हे नकोय जाती नकोय पाती, मतभेदांना देऊ मुठ माती. हे नकोय जाती नकोय पाती, मतभेदांना देऊ मुठ माती. काश्मीर ते कन्याकुमारी, सर्वच आमची नाती गोती. देश हा माझा, देश हा आपला, देश हा माझा, देश हा आपला, वाढवू त्याची शान. आणि चला चला रे गड्यांनो, चला रे शिवरायांची आन. विचार ठेवा ध्यानी, त्यांचा राष्ट्र बनवू महान. हे आत्मबळाच्या सामर्थ्याने शिवरायांची गाथा घडली. वीरतेचे तुफान उठले, बलिदानाची नौबत झडली. द्या हो द्या आम्हासी आता, द्या हो द्या आम्हासी आता स्वातंत्र्याची जाण. आणि चला चला रे गड्यांनो, चला रे शिवरायांची आन. चला चला रे गड्यांनो, चला रे शिवरायांची आन. चला चला रे गड्यांनो, चला रे शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.